जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे. तर आपण पहिली ट्रिप कंप्लीट केलेली आहे उबरला. तर आज आपण फक्त दिवसभर उबरचाच बिझनेस करणार आहे, उबरमध्येच बिझनेस करणार आहे आणि वीस ट्रिप मारण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मी तुम्हाला आज शिकवणार आहे, मी थोडक्यात सांगणार आहे की मी स्वतः उबरवर कशा पद्धतीने बिझनेस करतो आणि प्रॉफिटमध्ये राहतो, नुकसानमध्ये राहत नाही.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
तर उबरवर बिझनेस करण्याचं कारण मित्रांनो मग तुम्हाला सांगतो, आपल्यापैकी बरेच जण उबर रेट कमी असल्यामुळे मारत नाही. तुमचं बरोबर आहे मित्रांनो. आता ओला आणि रॅपिडोवर एवढ्या ट्रिप्स नाही आहेत आणि ज्या ट्रिप्स आहेत त्याच्यासाठी मारामारी आहे, नुसती मारामारी आहे. तर दोन ट्रिप असेल तर जवळजवळ त्या उचलायला वीस ड्रायव्हर असतात. तर असं सांगतो तुम्हाला. तर मग काय करायचं, मग अशाच गाड्या सोडून द्यायच्या का, हप्ते भरायचे नाही का, आपलं घर चालवायचं नाही का? तर मग अशा संकटाच्या काळात, आता तर उन्हाळा चालू झाला आहे, आता पब्लिक जे दुपारी निघायचं पहिलं ते पण निघत नाही, आता घरी बसतं पब्लिक. आणि वरतून जे निघणार आहेत ते सगळे कॅब बुक करणारे ए सीमध्ये जाणार आहेत. तर मित्रांनो आता व्यवसाय आपला टिकवायचा कसा, तर मी सांगतोय तसा बिझनेस करा, तुम्ही प्रॉफिटमध्येच राहणार आहे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
तर उबरला तुम्हाला म्हणजे भाडं उचलून म्हणजे वाचून उचलायचंय, असं नाही की जे आलंय ते उचलायचं, ऑटो क्लिकर लावायचा, कुठलंही उचलायचं, काही करायचं, तसं नाही मित्रांनो. पिकअप डिस्टन्स कमीत कमी पाहिजे, अमाऊंट तुम्ही डिसाईड करा, म्हणजे किती शंभरच्या आतमधलंच तुम्ही भाडं उचलणार आहात आणि वीस ट्रिप इन्सेंटिव्हच्या कंप्लीट करणार आहात. आता ज्यांना इन्सेंटिव्ह नाही आहे त्यांनी उबर थोडे दिवस चालू करू नका. उबेर मग थोडे दिवस जर तुम्ही ट्राय तुमचं उबेर ॲप बंद ठेवलं तर तुम्हाला इन्सेंटिव्ह चालू करेल. तर असा सीन असतो मित्रांनो. आणि ज्यांना इन्सेंटिव्ह आहेत त्यांनी असं पहिलं डिसाईड करा तो तुम्ही शंभर रुपयाच्या आतमधल्या ट्रिपच उचलणार आहात, जास्त मोठ्या ट्रिप उचलणार नाहीये. आणि प्रत्येक समजा तुम्ही असा विचार करू नका, अरे पन्नास रुपयाची ट्रिप आहे फक्त, एवढं लांब जायचं, तीन किलोमीटरची ट्रिप आहे, पन्नासच रुपये भेटणार आहेत, ओला असं देतं, ओला तसं देतं. पण ओलाला कॉम्पिटिशन पण तेवढी आहे आणि ओलाची ट्रिप पडेल का नाही सांगता येत नाही. तुम्ही जर ओलाची ट्रिप पहिली उचलली तर तुम्हाला ट्रिप देणार तो, नाहीतर तुम्हाला ट्रिप देणार नाही. समजा उचलून कॅन्सल केली ओला तरी ट्रिप देणार नाही तुम्हाला. तर असं असतंय उबेरचं, असं काही नाही आहे, तुम्हाला भरपूर ट्रिप आहेत, फक्त ते तुमच्यावर आहे, फक्त ते तुमच्यावर आहे तुम्ही कुठल्या ट्रिप उचलताय. तर कमीत कमी पिकअप डिस्टन्स पाहिजे.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
तर मित्रांनो, आपण लॉग इन करून दोन तास झालेले आहेत आणि दोन तासात आपले फक्त चार ट्रिपा झालेल्या आहेत. कारण सांगतो तुम्हाला, हे आपण मोठ्या मोठ्या ट्रिप्स उचललेल्या आहेत, पन्नासच्या वरच्या सगळ्या, लहान ट्रिपा उचललेल्याच नाही आहेत आणि मोठ्या पण नाही उचलल्या, कारण सगळ्या ट्रिप तर पडत होत्या पण उचलल्या आपण नाही. तर आता बघूया, दोन तास दोनच तास झालेले आहेत, आपण आपल्याकडे अजून आहे ना कमीत कमी पाच ते सहा तास आहेत आणि तेवढ्या वेळात आपल्याला अजून सोळा ट्रिप मारायच्यात. तर चार ट्रिपमधून दोनशे चाळीस रुपये झालेले आहेत दोन तासात. तर ठीक आहे, शंभर रुपये ॲव्हरेज पण पकडला तरी काही वाईट काहीच नाही आहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
तर मित्रांनो, आताच्या घडीला तुम्हाला कमीत कमी हजार रुपये प्रॉफिट तरी भेटलाच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल अरे धंदाच होत नाही, हजार रुपये कसा प्रॉफिट भेटल? त्याच्यासाठी तुम्हाला मिळेल त्या मार्गाने तुम्हाला बिझनेस करावा लागेल आणि मिळेल ते भाडं उचलावं लागेल. मिळेल ते म्हणजे तुम्ही आता जर रेटकडे बघत बसला तर काही परवडणार नाही तुम्हाला. इथून तिथून सगळे ॲप सारखेच आहेत, ओला पण सेमच आहे. ओला किलोमीटर खातं दाखवतं एक आणि देतं किलोमीटर कमी आपल्याला. आणि तुम्ही समजा दहा किलोमीटर गाडी पळवली, आपलं सॉरी तुम्हाला जर ओलाची दहाची दहा किलोमीटरची ट्रिप आली आणि कस्टमरने तुम्हाला बारा तेरा किलोमीटर पळवलं, तुम्हाला बिल तेवढंच येणार आहे. तर असंच असतं. आणि रॅपिडोनी तर काय केलं सांगतो तुम्हाला. तर रॅपिडोचं आता समजा चार किलोमीटरला सा तुम्हाला दाखवते, म्हणजे चार किलोमीटरचे ऐंशी रुपये होत असतील, तर कस्टमर तुम्हाला साठ रुपयामध्ये घेऊन जाऊ शकतो, म्हणजे ऑफर करू शकतो. जसं की इनड्राईव्ह करते तसंच सेम आता रॅपिडो करणार आहे आणि चालू पण झालेलं आहे, बऱ्याच तुम्हाला कळालंच असेल.
हाँ, ये समस्या है रे, क्या बोलने का।
तर एक किलोमीटरची ट्रिप उचललेली आहे मित्रांनो मी. आता एक कस्टमर काही याय नाही, जवळजवळ चार मिनटं झाले, बाहेर दोन मिनटं थांबलो मी, आतमध्ये बिल्डिंगमध्ये आलो तरी अजून याय नाही. तर ठीक आहे, एक किलोमीटर, आता ही दीड किलोमीटरची ट्रिप आहे रेणुका वृंदावन सोसायटीतून आपल्याला जायचं डी आपल्या इथं डी वाय पाटील कॉलेजला. तर अशा ट्रिपचे आपल्याला किती भेटणार आहेत, चाळीस रुपये. तर दोन किलोमीटरला वीस रुपये रेट भेटतोय. तर तुम्ही पण मित्रांनो अशाच ट्रिपा उचला तर परवडल. समजा तुम्ही चाळीसच्या वीस ट्रिपा मारल्या सकाळपासून, समजा आठ नऊ तासात, तर चाळीस चार दोन्ही आठ म्हणजे हे आठशे आणि अडीचशे रुपये तुम्हाला इन्सेंटिव्ह, म्हणजे हजार अकराशे रुपये कसेही होणार आहेत तुमचे.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
पावणे बारा वाजलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. आणि नऊ चोपन्न रुपये आपण उबरला.
तर बऱ्यापैकी काम झालेलं आहे असं वाटतं मला. तरी आपल्याला अजून जवळजवळ बारा ते तेरा ट्रिप मारायच्यात, जेणेकरून आपल्याला संध्याकाळी कमीत कमी मेहनत लागेल. आणि तर आज तर आपल्याला चांगलंच काम करायचं आहे. बरेच दिवस झालं आपण ओलाच्या नादी लागून माझं काम व्यवस्थित होत नव्हतं. तर आज मी ठरवलंय एक ते एकच ॲप वापरायचं आहे आपल्याला, आणि त्याच्यात मी इन्सेंटिव्ह असल्या कारणानं <coughs> इन्सेंटिव्ह असल्या कारणानं आणि आपला डिमांड जास्त असल्या कारणाने उबरला निवडलं. तर उबरच्या मी तुम्हाला सांगितलं की कशा कशा ट्रिप मारायच्यात. आता मी लईत लय आज तुम्हाला सांगतो सत्तर ते ऐंशी रुपयाच्या खालच्या ट्रिपा मारलेल्या आहेत आणि मी पूर्ण दिवसभर शंभरच्या आतमधल्याच ट्रिपा मारणार आहे. आता शंभरच्या आतमधल्या म्हणजे किती किलोमीटर, जास्तीत जास्त सहा ते सात किलोमीटरच्याच ट्रिपा मारणार आहे, तरच तुम्हाला परवडेल आणि तुमच्या वीस ट्रिपा दिवसात कंप्लीट होतील. आता समजा आता मी एक साठ रुपयाची ट्रिप मारली, भले ती चार किलोमीटर का असाना, आता साठ रुपयाची ट्रिप मारली, मी अशा वीस ट्रिपा मारणार आहे आणि मला अडीचशे रुपये इन्सेंटिव्ह आहे. अडीचशे म्हणजे जवळजवळ साडेबारा रुपये प्रत्येक ट्रिप मागं तुम्हाला एक्स्ट्रा भेटणार आहेत. म्हणजे साठ आणि ते बारा पकडा सत्तर बहात्तर, मग ती चार किलोमीटरची ट्रिप तुमची बहात्तर रुपयाची होणार आहे. तुम्ही असा विचार करा आणि असा बिझनेस करा. रेट कमी आहे, रेट कमी आहे ते बोलून काहीच फायदा नाही आहे आणि रेट जास्त होतील याची पण काही गॅरंटी नाही आहे इथून पुढं. बहुतेक बघू आता ते नवीन का आपला मीटर जर वाढला तर बघूया. चला एक ट्रिप, अरे यार बघा बेचाळीस रुपयाची पण ट्रिप सोडत नाहीत लोक आणि म्हणतात उबर बंद करा, उबर बंद करा, आणि सगळेच उबर.
चीटिंग करता है तू, चीटिंग चीटिंग चीटिंग।
तर दहावी ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे. तर ही ट्रिप मित्रांनो आपण धन्वंतरी हॉस्पिटलला सोडलेली आहे. तर आता दोन लेडीज होत्या, तर त्यांच्यात विषय चालू होता की बाबा कोणाची तरी डिलिव्हरी झाली आणि मुलगीच झाली, ठीक आहे, असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा मुलगीच झाली आणि एवढं ऐकलं मुलगीच झाली आहे, तर ते टेन्शनमध्ये आल्या दोघी लेडीज. म्हणजे बघा की लेडीजच मुलींविषयी असा विचार करतात, माणसं असा विचार करत नाही की बाबा हा मुलगी झाली, असं झालं तसं झालं. लेडीजच जास्त. मला पण दोन मुली आहेत, तर माझ्या मेहुण्या, माझे सासू त्यांच्या म्हणण्यानुसार की मी नाराज आहे. अरे तुम्हाला कसं काय कळलं मी नाराज आहे? अरे माझ्या दोन्ही पोरी, माझ्या ज्या म्हणजे दोन किडण्या आहेत बाबा, आणि त्यांना काय वाटतं की दुसरी मुलगी झाल्यापासून हा नाराज आहे, असं आहे तसं आहे. माझी आई पण तशीच. जेवढ्या लेडीज आहेत ना सगळ्यात म्हणजे त्यांच्या डोक्यातच हे की बाबा हा मुली, मुलगा म्हणजे काय लय भारी वाटतो त्यांना, काय माहिती. तर असं काही नसतं मित्रांनो, मुली आजकाल आईबापाकडे सगळ्यात जास्त लक्ष देतात. कोणत्याही अँगलने विचार करा तुम्ही. तर जाऊ दे, हा झाला सोशल विषय. तर बघूया आता पुढं काय होतंय.
क्या बात है।
त्यापासून ही आपली दुसरी राईड आहे मित्रांनो. आणि पहिली आपण किती एक ऑनलाईन पेड केली होती कस्टमरने डायरेक्ट, आणि त्याच कस्टमरला आपण परत घरी सोडलेलं पण आहे. ती ऑफलाईनमध्ये झाली राईड आणि ही तिसरी राईड आहे डी वाय पाटील आपण आणि तर आता इथून पुढे बघूया. आता काही समजा ना मला कुठं जायचं, कारण वाकडमधून या टायमाला भाडं नसतं मित्रांनो. ते वाकडमध्ये काही शिरायला काही प्रॉब्लेम म्हणजे पॉईंटच नाही थोडक्यात. मग ते आपण सरळ आपल्या इकडेच निघूया, भले एम टी निघावं, कारण आता कॉलेजमध्ये पडतील आणि तर पडतीलच पडतील. चला तर मग निघूया.
Google Pay for Business.
आपल्या एकोणीस ट्रिपा झालेल्या आहेत मित्रांनो. एक ट्रिप मगापासून वाजत नाहीये मला. आता त्या एक ट्रिपसाठी मी खूप या एरियातून त्या एरियात जातो, त्या एरियातून वाचतात ते पण मोठ्या ट्रिप्स वाचतात ते. आणि आपल्याला फक्त एकच ट्रिप मारायची आणि ती जर आपल्या एरियातली असेल तर खूप बरं होईल मित्रांनो. आणि संध्याकाळी काय होतं की सगळीकडं ट्रॅफिक होतं सगळीकडं, मग ते ट्रिप आपण विचार करूनच निवडायची आणि विचार करूनच ट्रिप कंप्लीट करायची. तर बघूया आता एक विसावी ट्रिप कधी भेटते आणि विसा विसावी ट्रिप कंप्लीट झाल्यावर मी तुम्हाला सांगतो की आज मी किती कमावले, जे किती अर्निंग झालं आपलं आज उबेरला आणि टोटल ऑफलाईन बुकिंग आपण किती मारले. तर चांगलं बिझनेस होईल, फक्त एक ट्रिपची वाट बघा. तर वीस ट्रिप कंप्लीट झालेले आहेत आणि आपण आपला बिझनेस दाखवतोय तुम्हाला आता मी. हे बघा, चव्वेचाळीस पॉईंट घेतले, वीस ट्रिप झालेले आहेत आणि बाराशे पंचेचाळीस रुपये झालेले आहेत आपले. तर आता पूर्ण बघा किती वेळ दिलाय तेही तुमच्या लक्षात येईल आपण. हे बघा, आठ तास सहा मिनिटं वीस ट्रिप मारण्यासाठी. तर उद्योगनगरची ट्रिप येते बिहाइंड क्वीन्स टाउन, चला घेऊन जाऊया आपण आता ती पहिले. तर यांना पाठवूया मॅसेज मी रस्त्यात आणि तुम्हाला दाखवतो मी आणि किती बिझनेस होईल अजून. तर फ्रेंड्स बघा, फायनली आपण ट्रिप मारून झालेले आहेत, एकवीस ट्रिप मारलेल्या आहेत आज आणि बिझनेस बघा बाराशे अठ्ठ्याऐंशी रुपये केलेला आहे. तर कमाईमध्ये जाऊया.
आणि हे बघा, बाराशे अठ्ठ्याऐंशी, एकवीस ट्रिप, आठ तास बावीस मिनिटं आपण ऑनलाईन होतो. म्हणजे टोटल आज नऊ तासापर्यंत आपण काम केलेलं आहे आणि सत्तेचाळीस बुकिंग केलेले आहेत मित्रांनो, सॉरी सत्तेचाळीस पॉईंट घेतलेले आहेत. आता कमाईमध्ये जाऊया आणि इन्सेंटिव्ह बघा, हे शिल्लक दिसलं तो इन्सेंटिव्ह आहे आपला, ठीक आहे. अडीचशे रुपये इन्सेंटिव्ह भेटला होता आपल्याला. कॅश आउट करूया, लगेच काढून घ्यायचं, कशाला पैसे ठेवायचे आपले. तर तर दोनशे सेहेचाळीस रुपये, दोनशे सेहेचाळीस आपल्याला येणार आहेत अकाउंटला आणि ते पण लगेच जमा होतात मित्रांनो, जास्त काय टाइम लागत नाही. तर जवळपास नऊ तास आपण आज काम केलेलं आहे, चांगलं काम झालेलं आहे. एक बाराशे अठ्ठ्याऐंशी आपण उबेरला केलेले आहेत. तर मित्रांनो मी बाराशे अठ्ठ्याऐंशी मी किती तास चालवले? नऊ तास गाडी. बारा तास जर गाडी चालवली तर तुमचा धंदा हा दोन हजार क्रॉस होणार आहे. आणि मी लहान लहान ट्रिपा मारल्या, तुम्ही जर शंभर शंभरच्या अशा ट्रिपा मारल्या तर तुमचा धंदा हा खूपच चांगला होईल. फक्त आणि फक्त उबेरला हा धंदा होईल, कारण ट्रिपा भरपूर आहे, डिमांड भरपूर असते. आता मी अक्षरशः बंद करून ठेवलेले आहे, कारण एवढ्या ट्रिपा वाचतात ते आणि मी काय उचलणार नाही आहे. मी आता घरी पळणार आहे, कारण आपलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. बाराशे अठ्ठ्याऐंशी उबेरचे आहेत आणि एकशे वीस आहेत प्रायव्हेट म्हणजे ऑफलाईन बुकिंग, तर चौदाशे आठ रुपये होतात ते. तर सी एन जी काय आपण आज भरलेला नाही मित्रांनो, आणि एक आणि दोन भाडं मारलं की लगेचच रिझर्वला गाडी लागेल. आपलं कालच्या सी एन जीला आपण आजचा बिझनेस केलेला आहे. तर आपण सी एन जीचे पैसे काढून ठेवूया कमीत कमी साडेतीनशे रुपयेपर्यंत. तर तीनशे पन्नास जर मायनस केले ह्याच्यातून तर हजार रुपये प्रॉफिट आपल्याला मिळालेला आहे. तर किलोमीटर किती झाले तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला हे दिसत किलोमीटर झालेले आहे ह्याच्यामध्ये, आणि तुम्ही ह्याच्यामध्ये पंधरा ते सोळा किलोमीटर आणि बघा एकशे सहा एकशे सात किलोमीटर आज आपण गाडी चालवलेली आहे. तर उद्या आपण जरा लवकर लॉग इन करण्याचा प्रयत्न करू, कारण आज कॉलेजला डेज असल्यामुळं डी वाय पाटील कॉलेजचे डेज चालू होते, त्याच्यामुळं संध्याकाळी आपल्याला ट्रिपा भेटल्या, पण उद्या भेटतील असं काही सांगता येत नाही. त्याच्यासाठी आपण आत्तापासूनच प्रिपेअर राहूया आणि सकाळी लवकर उठून बिझनेस करण्याचा प्रयत्न करूया. चला तर मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक शेअर कम लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.